मंडळी, जय Maharashtra, जय संविधान. भारतीय राजकारण आणि त्या राजकारणातल्या गमती जमती आपण समजून घेतोय. भारतीय राजकारण समजून घ्यायचं असेल तर एक वाक्य आपल्या डोक्यात कायम फिट ठेवायचे, लोक काय बोलतात यापेक्षा लोक काय राखून ठेवतात. I repeat, लोक काय बोलतात यापेक्षा लोक काय राखून ठेवतात हे शोधून काढणं म्हणजे राजकारण समजून घेणं असतं. आपण राजकारणाची वैशिष्ट्य समजून घेताना आपण decentralisation of power and zero interference हे एक तत्त्व समजून घेतलं. म्हणजे काय, तर सत्ता विभाजनाचा सिद्धांत आणि अहस्तक्षेपाचे तत्त्व हे भारतीय राजकारणात सांगितलेले आहे की एकाने दुसऱ्याच्या कामात हस्तक्षेप करायचा नाही. उदाहरणार्थ, जर संपूर्ण भारतीय राजकारणाची जर चौकट नीट समजून घेतली तर वर राष्ट्रपती आहेत आणि खाली तीन भाग आहेत. त्याच्यामध्ये एक कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्यायमंडळ. कायदेमंडळामध्ये सगळे निवडून आलेले लोकसभा राज्यसभेचे सगळे पदाधिकारी येतात. कार्यकारी मंडळामध्ये मंत्रिमंडळ आणि त्यांचा नेता अर्थात पंतप्रधान, आणि न्यायमंडळामध्ये सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट आणि मग खालचे कोर्ट असं सगळं येतं. आणि या तिघांनी एकमेकांच्या कामामध्ये फार हस्तक्षेप न करता आणि आपापलं काम यांनी केलं पाहिजे आणि सत्ता या सगळ्यांच्या ठाई विखुरली गेलेली आहे. आणि सांगितलं काय की या तिघांच्या वर कुणीच असणार नाही. कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ, न्यायमंडळ या तिघांच्या वर कुणी असणार नाही. सत्ता तीन ठिकाणी विखुरली गेली असेल तरीसुद्धा एक साधारणतः दहा वर्षांपूर्वी आपल्याकडे दहा बारा वर्ष झाले त्याला, अण्णा हजारे यांनी एक लोकपालाचं आंदोलन उभं केलं. हे आंदोलन आपल्याला नीट आठवतं का? लोकपाल ही खरी म्हणजे हा स्वीडिश संकल्पना आहे. स्वीडन या देशामध्ये ॲम्ब्युड्झमन नावाची एक कॉन्सेप्ट आली. या ॲम्ब्युड्झमनलाच मराठीमध्ये आपण लोकपाल असं म्हणतोय. म्हणजे काय, तर लोकांच्या कराचा जो पैसा एकत्र तयार झालेला आहे, जो पैसा सरकार चालवण्यासाठी आणि लोककल्याणकारी गोष्टींसाठी वापरला जाणार आहे, या पैशाचा पैनपैचा हिशोब राखला गेला पाहिजे आणि त्यावर देखरेख केली पाहिजे. तो दो देखरेख ठेवणारा माणूस म्हणजे लोकपाल आहे. आणि अशा लोकपालाची नेमणूक व्हावी असं अण्णा हजारेंचं म्हणणं होतं. फार चांगली कल्पना आहे. आपल्यालाही असं वाटतं की अरे बापरे, हे तर खूपच चांगलं आहे, याला विरोध करण्यासारखं काय आहे आणि याच्यात राजकारण काय असू शकतं. समजून घेऊया की हे हे काय गौडबंगाल काय आहे ते. आता बघा की सगळ्यात आधी जेव्हा राजीव गांधीजी पंतप्रधान होते तेव्हा राजीव गांधीजींच्या काळात एक होरा कमिशन आलं होतं आणि या कमिशनने काही गोष्टींचा अभ्यास केला आणि तो अभ्यास करताना असं सांगितलं होतं की समजा जर केंद्रात एक रुपया मंजूर झाला तर खाली प्रत्यक्ष लोकांमध्ये फक्त पंधराच पैसे पोचतात, पंच्याऐंशी पैशाचं काय होतं कळत नाही. हा पंच्याऐंशी पैशांचा हिशोब शो शोधला पाहिजे आणि पंच्याऐंशी पैशांचा हिशोब शोधण्याची जबाबदारी कोणावर द्यायची, तर अण्णा हजारे म्हणतात त्याच्यासाठी आपण लोकपाल आणला पाहिजे, स्वीडिश संकल्पना आणली पाहिजे. बरं, आता या लोकपालाने कुणाकुणाची चौकशी करावी असं त्यांनी म्हटलं, तर अण्णा हजारे असं म्हणतात की लोकपालाने कायदेमंडळातल्या सगळ्या लोकांची चौकशी केली पाहिजे. म्हणजेच कोणाची, तर जेवढे म्हणून खासदार आहेत लोकसभा किंवा राज्यसभेचे. कार्यकारी मंडळाची पण चौकशी केली पाहिजे, म्हणजेच कोण, तर मंत्रिमंडळ आणि त्यांचा नेता अर्थात पंतप्रधान. आणि न्यायमंडळाची पण, म्हणजेच हायको सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट आणि त्याच्या खालचे सगळे. आता विचार करा, सांगितलंय काय की अहस्तक्षेपाचे तत्व आणि सत्ता विकेंद्रीकरण म्हणजे तिघांच्या वर कुणी असणार नाही. कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ, न्यायमंडळ तिघांच्या ठाई सत्ता विभागलेली आहे आणि तिघांच्या वर कुणी बसू शकत नाही असं घटनेत सांगितलेलं आहे. कारण तिघांच्या वर जर कुणी बसवलं तर त्या एका माणसाच्या ठाई सत्ता केंद्रित होईल. तिघांची चौकशी करण्याचा अधिकार एकाला दिला म्हणजे तो बॉस झाला. आता त्याला बसवायचा कुठे? बरं, या सगळ्यांच्यामध्ये अण्णा हजारे असं कधीच म्हणाले नाही की समजा जर कधी असं झालं की <coughs> लोकपाल म्हणून जी व्यक्ती नियुक्त केली जाणार आहे त्या व्यक्तीनेच जर भ्रष्टाचार केला, खासदारांचा भ्रष्टाचार लोकपाल शोधू शकतं, मंत्र्यांचा शोधू शकतं, न्यायाधीशांचा शोधू शकतं, ही चांगली गोष्ट वाटते, बरोबर, आपल्याला गुढी गुढी वाटतं. अरे पण ज्याला वर बसवलेलं आहे त्यानेच जर कधी भ्रष्टाचार केला तर त्याचा भ्रष्टाचार कोणी शोधायचा? तर यावर अण्णा हजारेंकडे काहीच उत्तर नव्हतं. मंडळी, हे नीट समजून घ्या की तेच अण्णा हजारे ज्यांनी इंडिया अगेन्स्ट करप्शनच्या आंदोलनामध्ये राळ उडवली होती, नंतर भाजपाची सत्ता आली आणि भाजपाची सत्ता आल्यावर भाजपाने अनेक अनेक भ्रष्टाचार लोकांच्या समोर आणण्याचा प्रयत्न केला आणि सांगितलं की हा भ्रष्टाचारी आहे, तो भ्रष्टाचारी आहे, याने इतक्याचा घोटाळा केला, त्याने तितक्याचा घोटाळा केला. आत्ता काय परिस्थिती आहे बरं? आत्ता हे सगळे घोटाळेबाज लोक सगळेच्या सगळे भाजपसोबत आहेत. म्हणजे आपण जसं म्हणतो की घर स्वच्छ राहिलं पाहिजे आणि घर स्वच्छ करण्यासाठी घरातला जर सगळा कचरा स्वच्छ केला तर तो कचरा कुठे ठेवायचा, तर कुठेतरी एक डस्टबिन ठेवावी लागेल, त्या डस्टबिनमध्ये कचरा टाकावा लागेल. आत्ता भाजप काय करते, तर भारत किंवा Maharashtra याच्यातला सगळा भ्रष्टाचार आम्हाला स्वच्छ करायचा आहे, आम्ही सगळे भ्रष्टाचारी काढून टाकत आहोत. हो, पण कुठे टाकताय तुम्ही?
एक एक डस्टबिन तर करावी लागेल ना. हे सगळे भ्रष्टाचारी काढून टाकता कुठं? तर हे सगळे भ्रष्टाचारी भाजपने स्वतःच्या पक्षात ठेवले. म्हणजे भाजपाने स्वतःचं काय केलं? असो, गमतीचा भाग की ह्या सगळ्यांच्यामध्ये जर आपण नीट राजकारण समजून घेतलं तर आता एवढी सगळी घोटाळ्यांची मालिका चालू असतानाही तेच अण्णा हजारे या सगळ्यांवर चकार शब्द बोलत नाही. लोकपाल नावाची गोष्ट ही अहस्तक्षेपाच्या तत्वाला आणि सत्ता विभाजनाच्या तत्वाला हरताळ फासते असं सारे लोक सांगत होते. त्यावेळेला मात्र अण्णा हजारे अजिबात ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नव्हते. तेच अण्णा हजारे लोकपालाचं आंदोलन यशस्वी झालंच पाहिजे यासाठी उपोषणही सोडायला तयार नव्हते. पुढे भाजपाचं सरकार आलं. ठीक आहे, असं आपण गृहीत धरू की Congress वाईट आहे आणि Congress ने नाही ऐकलं आणि अण्णा हजारेंनी सांगितलेलं ते जे लोकपालाचं आंदोलन होतं ते लोकपालाचं आंदोलन व्हायलाच पाहिजे होतं आणि लोकपाल नियुक्तच व्हायला पाहिजे होता. मग भाजपचं सरकार आल्यानंतर अण्णा हजारेंनी पुन्हा ते आंदोलन का बरं केलं नाही? अण्णा हजारेंनी पुन्हा नरेंद्र मोदींच्या समोर तिकडे जंतर मंतरला जाऊन ते उपोषणाला का बरं बसले नाही? का त्यांनी तो आग्रह धरला नाही की काही झालं तरी मी माझं उपोषण सोडणार नाही आणि मी माझा लोकपाल जो निवडीचा जो माझा मी आग्रह धरलेला आहे ती लोकपालाची नियुक्ती झालीच पाहिजे? तर असं झालंच नाही. अण्णा हजारेंनी नंतर लोकपाल नियुक्तीचं आंदोलन कधीही केलं नाही, कुणाच्याही काळात केलं नाही. म्हणजे त्यानंतर भाजपची सत्ता येत गेली. म्हणजे दबाव गटांचं राजकारण करताना काही दबाव गट किंवा काही दबाव निर्माण करणाऱ्या व्यक्ती या खरोखरच राज्याच्या बेटरमेंटसाठी काम करतात, राज्याच्या कल्याणकारीसाठी किंवा विवक्षित समुदायाला लाभ मिळण्यासाठी करतात. पण काही व्यक्तींची आंदोलनं किंवा काही संघटनांची आंदोलनं ही खरंच व्यक्तींना लाभ, समूहाला लाभ मिळवून देण्यासाठी असतात की अमुक एका पक्षाला सत्तेत बसवण्यासाठी असतात, हे सुद्धा या निमित्ताने आपल्याला शिकायला हवं. कारण याच पद्धतीने म्हणजे जसं देशपातळीला आंदोलन झालं तसं आपण जेव्हा राज्यपातळीच्या आंदोलनाचा विचार करू तेव्हा आपल्या असं लक्षात येईल की राज्यपातळीच्या आंदोलनामध्ये जर तुम्हाला आठवत असेल तर अडीच तीन वर्षांच्या खाली गुणरत्न सदावर्ते, सदाभाऊ खोत, अजून काही लोकं होती की ही सगळीच्या सगळी मंडळी ही एस टीचं विलिनीकरण झालं पाहिजे. राज्य परिवहन खात्याची जी बस आहे आणि त्याचं जे वेगळं तुम्ही डिपार्टमेंट केलेलं आहे तर त्याचं विलिनीकरण झालं पाहिजे या मागणीसाठी रस्त्यावर आली. ती किती रस्त्यावर आली तर ती पवारसाहेबांच्या घरात घुसली. वास्तविक पवारसाहेबांच्या घरात घुसायचं त्यांनी काहीच कारण नव्हतं, कारण ना पवारसाहेब त्या खात्याशी संबंधित मंत्री होते ना त्या खात्याचा कारभार त्यांच्याकडे आहे, ते कुठल्याही अर्थाने त्या लोकांशी संबंधित नव्हते, तरी त्यांच्या घरात ती लोकं घुसली.
चला आपण मान्य करू बाबा, ठीक आहे, घुसली घुसली, पवारसाहेबांनी सांगायला पाहिजे, पवारसाहेबांचं ऐकायला पाहिजे वगैरे वगैरे, आणि ऐकलं गेलं नाही. पण नंतर ज्या लोकांनी या सगळ्या गोष्टींचं समर्थन केलं तीच माणसं सत्तेत बसली. नंतर ते आंदोलन झालं का? नंतर एस टी कर्मचाऱ्यांच्याबद्दल कोणी बोललं का? तेच गुणरत्न सदावर्ते, तेच सदाभाऊ खोत, ही सगळी माणसं पुन्हा या लोकांच्यासाठी बोलली का? ती का बरं बोलली नाही? ती आधी बोलत होती, ती आत्ता का बरं गप्प बसली? म्हणून मी म्हणते की लोक काय बोलतात यापेक्षा लोक काय राखून ठेवतात हे शोधून काढणं म्हणजे खऱ्या अर्थाने राजकारण समजून घेणं असतं. आपल्याला हे कळायला हवं की राजकीय पक्ष आणि दबाव गटांमध्ये काय फरक असतो. तर राजकीय पक्ष निवडणुका लढतात आणि सत्ता मिळवण्याचा प्रयत्न करतात. दबाव गट निवडणूक न लढता सत्ताधाऱ्यांवर दबाव प्रभाव निर्माण करत स्वतःचे लाभ किंवा स्वतःच्या विविक्षित गटाचे लाभ पूर्ण करून घेण्याचा प्रयत्न करतात. दबाव गट फक्त संघटनांचेच नाही तर व्यक्तींचे असतात. काही व्यक्ती आणि संघटना या खऱ्या अर्थानं समाजहितासाठी आणि व्यापक हितासाठी काम करतात, तर काही जण अमुक एका वर्गाला सत्तेत बसवण्यासाठी धडपड करत असतात. अशा सगळ्या दबाव गटांच्या राजकारणामध्ये आणि व्यक्तींच्या राजकारणामध्ये सर्वसामान्य माणसांचे प्रश्न मात्र बाजूला पडतात, कारण या दोघांकडेही सर्वसामान्य लोकांच्यासाठीचा अजेंडा काही असतो का? तर सर्वसामान्य लोकांचा अजेंडा नाही. मग सर्वसामान्य लोकांचं राजकारण कधी उभं राहील? सर्वसामान्य लोकांचे प्रश्न कधी समजून घेतले जातील? तर भारतीय राजकारणाचं अजून एक वैशिष्ट्य आहे. काय वैशिष्ट्य आहे? तर भारतीय राजकारणामध्ये दोनच वेळेला लोकांना लक्षात ठेवलं जातं. एक, तुमचं उपयोगिता मूल्य किती महत्त्वाचं आहे, किंवा दुसरं तुमचं उपद्रव्य मूल्य किती महत्त्वाचं आहे. ज्याचं उपयोगिता मूल्य आहे की ज्याचा सरकार दरबारी उपयोग होऊ शकतो त्याला तरी ते लक्षात ठेवतात, किंवा ज्याचा उपद्रव त्यांना असह्य होतो त्याला तरी ते लक्षात ठेवतात. जे मधले बफर झोनमधले लोक आहेत, अशा बफर झोनमधल्या, ज्याला आपण मिडल क्लास पीपल म्हणतोय, मध्यमवर्गीय, जे सरळ नाकासमोर चालणारे लोक आहेत, ज्या बिचाऱ्यांना आपली आपली कष्ट करून आपली कष्टाची रोटी मिळवायची आहे, अशा बफर झोनमधल्या लोकांच्यासाठी मात्र सरकारच्या ते खिजगिनतीतही राहत नाहीत. हे फार दुर्दैव आहे. समजून घेत राहूया भारतीय राजकारण आणि त्यातल्या अशा काही हिडन अँगल्सना पुढच्या भागात.